भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि केंद्रीय मंत्री जे पी नड्डा यांनी आज गणेशोत्सवानिमित्त राजभवनात गणरायाचं दर्शन घेतलं. उपराष्ट्रपतीपदाच्या निवडणुकीतले भाजपा प्रणित रालोआचे उमेदवार सी पी राधाकृष्णन यांची भेट घेत त्यांनी त्यांना शुभेच्छा दिल्या. नड्डा यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वर्षा या शासकीय निवासस्थानी गणपतीचं दर्शन घेत पूजन केलं. लालबागच्या राजाचंही त्यांनी सहकुटुंब दर्शन घेत राष्ट्रसेवेसाठी प्रेरणा आणि ऊर्जा मिळण्याची प्रार्थना केली. वांद्रे पश्चिम इथल्या सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाला तसंच नेपियन सी रोड इथल्या चंद्रलोक गणपती मंडळाला भेट दिली आणि गणरायाचं दर्शन घेतलं. यावेळी भाजपा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, भाजपाचे राष्ट्रीय सरचिटणीस विनोद तावडे, मंत्री मंगलप्रभात लोढा, मुंबई भाजपा अध्यक्ष अमित साटम यावेळी उपस्थित होते.
भगवान हम जानते हैं कि हमें बुद्धि देते हैं और विघ्न को हरते हैं. ऐसे विघ्नहारी गणेश जी महोत्सव में मुंबई आना मेरे लिए सौभाग्य की बात है और आज मुझे यहाँ दर्शन करने का सौभाग्य मिला है. हम जानते हैं कि गणेश जी हमें नई स्फूर्ति, नई ऊर्जा, नई उमंग, नई ताकत देते हैं.
नड्डा यांनी दादर इथल्या स्वामीनारायण मंदिराला भेट देऊन सर्व समाजघटकांची उन्नती आणि देशाच्या प्रगतीसाठी प्रार्थना केली. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसही उपस्थित होते.